नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, BAMS round 3चा result हा आलेला आहे. तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पूर्णपणे डिटेल्स मी तुम्हाला सांगणारच आहे आणि रिझल्ट आलेलाच आहे. त्याचबरोबर पुढे काय करावं हे पण अगदी तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर अगदी मी तुम्हाला झूम करून दाखवते, तुम्ही पाहू शकता हे आत्ताच नोटीस आलेली आहे CET सेलवरती. Provisional selection list only for BAMS, BHMS आणि BUMS कोर्सेससाठी असलेली ही लिस्ट आत्ताच ही आलेली आहे. आणि ती अगदी कशी पाहायची बऱ्यापैकी स्टुडंटला माहितीच असेल, पण ज्या काही स्टुडंटला माहिती नाही त्यासाठी हा खूप अगदी युजफुल व्हिडिओ राहणार आहे. तुम्ही पाहू शकता, परंतु तुम्ही ऑल इंडिया रँक इथं <clears throat> तुम्ही टाकून तुम्ही पहा तुमचा <clears throat> आणि त्यानंतर नीटचा रोल नंबर तुम्ही ते टाका, त्यानंतर CETचा जो तुमचा नंबर आहे तो तिथे तुम्ही हे पहा पुढे, आणि त्याच्यासमोर तुमचं नाव येईल आणि त्यानंतर तुमची कॅटेगरी पण येईल आणि त्यानंतर अगदी कोणतं आहे कॉलेजचा कोड नंबर तो पण तुम्हाला पुढे दिसेल आणि त्यानंतर कोणतं कॉलेज अलाउड झालेलं आहे ते अगदी तुम्हाला पूर्णपणे कळेल. तर जवळजवळ हे असं PDF 771 पेजेसचं हे PDF आहे. तर अगदी तुम्ही व्यवस्थित स्क्रोल करत पहा एक एक अगदी व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर जे काही विद्यार्थी आता थर्ड राऊंडमध्ये नव्याने रजिस्ट्रेशन केलेले होते त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी हे फार नवीन आहे, कारण सिलेक्शन लिस्ट ही कशी पाहायची, त्यामुळे मला आत्ता 2-3 कॉल आले, त्या हिशोबाने मी तुम्हाला अगदी ह्याच्याबद्दल डिटेल्स नवीन विद्यार्थ्यांसाठी अगदी मी सांगत आहे. तर अगदी तुमचा रीटचा रोल नंबर, CET सेलचा नंबर आणि तुमच्या पुढे तुमचं नाव, हे पूर्णपणे कॅटेगरी व्यवस्थित आहे का तीच ते तुम्ही पहा, कॉलेजचा कोड नंबर आणि कोणतं कॉलेज सिलेक्ट झालेलं आहे. तर असं अगदी व्यवस्थित तुम्ही पूर्णपणे अगदी एक एक पाहत चला. तर बऱ्याच कॉलेजच्या समोरच तुम्ही ते पाहू शकता नो चेंज असंही काही आलेलं आहे किंवा नो प्रेफरन्सेस असंही आलेलं आहे. त्यामुळे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना डाऊट आहे की हे असं पुढे का आलेलं आहे. त्याच्याबद्दल पण अगदी तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून अगदी विचारू शकता. पूर्ण अगदी डिटेल्स त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगेलच. आणि त्यानंतर तुम्ही अगदी स्क्रोल करत पूर्णपणे अगदी एंडला जर तुम्ही आला तर तुम्ही ते पण सुद्धा पाहू शकता. बऱ्यापैकी नंबरच्या पुढे आणि नावाच्या पुढे सुद्धा असं आलेलं आहे चॉईस not available. तर विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जाऊ नका. हे चॉईस not available आलं म्हणजे तुम्हाला अगदी जो आपला आता चौथा राऊंड स्ट्रे वॅकन्सी राऊंड, त्यानंतर चौथा, पाचवा असे हे बरेच राऊंड आपले आयुर्वेदिकचे होत असतात. तर त्याच्यामध्ये अगदी प्रत्येक राऊंडला नवीन कॉलेजेस येतच आहेत. जसे हे राऊंड तिसऱ्या राऊंडलासुद्धा अगदी जवळजवळ 5 कॉलेजेस नवीन BAMSचे आलेले आहेत. तर तसेच अगदी चौथ्या राऊंडला पण आणखी काही कॉलेजेस येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अगदी नवीन कॉलेजेस आले तर तुम्हाला मी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरती नक्कीच तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर अगदी चॉईस not available असं तुमच्या नावासमोर जर दिसत असेल तर अगदी काही टेन्शन घेऊ नका.
कारण नवीन कॉलेजेस येत आहेत, त्यामुळे अगदी कट ऑफसुद्धा कमी जाण्याची चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत. कारण नवीन कॉलेज आले तर आपल्याला कट ऑफवरती नक्कीच परिणाम पाहायला मिळत असतो. तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या इथं शेवटी शेवटी जर तुम्ही पाहाल तर खूप साऱ्या अगदी नावापुढे तुम्ही एकदा चॉईस not available असं तुम्हाला दिसत आहे. तुम्ही हे पूर्णपणे स्क्रोल करून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी ज्या काही विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेली आहेत त्या विद्यार्थ्यांनी नक्कीच ह्या राऊंडमध्ये तुम्ही सीट्स घेऊन टाका, म्हणजे तुम्ही कन्फर्म ॲडमिशन्स करा अगदी. कारण ह्या राऊंडमध्ये तुम्हाला जर ॲडमिशन मिळालं, कॉलेज अलाउड झालं तर तुम्हाला घेणं कंपल्सरी असणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण पुढे आपल्याला आता नव्यानं रजिस्ट्रेशन करता येत नाही किंवा आपल्याला फ्री एक्झिट हा प्रकार पुढे नसतो, त्यामुळे अगदी तुम्हाला कॉलेज घेणं कंपल्सरी असणार आहे. तर चौथा राऊंड जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे तो अगदी ज्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेली नाही, चॉईस not available असा आलेला आहे ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर, त्या विद्यार्थ्यांसाठी तो अगदी ॲपॉर्च्युनिटी राहणार आहे. तर आणि नव्यानं कॉलेजेस येणारच आहे, तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी नव्यानं कॉलेज आल्यानंतर तुम्हाला तिथे चान्सेस मॅक्झिमम राहणार आहेत. आणि अगदी ज्या विद्यार्थ्यांना आता सीट्स अलाउड झालेली आहे, कॉलेज मिळालेलं आहे, त्या विद्यार्थ्यांनी अगदी उद्यापासून तुम्ही अगदी कॉलेजला कॉल करून तुम्ही अगदी जाऊ शकता. उद्या संडे आहे तरीसुद्धा इथं कॉलेज आपल्याला चालू पाहायला मिळणार आहे. कारण ते त्यांनी नोटीसमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की हॉलिडेच्या डेच्या दिवशीसुद्धा तिथे वर्किंग असणार आहे. त्यामुळे अगदी तुम्ही कॉलेजला फोन करून अगदी सगळे व्यवस्थित डॉक्युमेंट्स घेऊन चला आणि त्याचबरोबर कॉलेजचा DD कितीचा पाहिजे ते अगदी कॉलेजला इन्फॉर्म करा, तुम्ही विचारून घ्या फोन करून किंवा तुम्ही चेक असं हे घेऊन चला, म्हणजे तुम्हाला जेणेकरून तिथे जास्त अडचण येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलशी कनेक्टेड राहा, म्हणजेच आमच्या ह्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण याची पूर्णपणे कल्पना येईल. तर BAMS round 3चा हा रिझल्ट आलेला आहे, पुढे काय करावं तेही तुम्हाला अगदी मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कॉलेजला फोन करून तुम्ही डायरेक्ट अगदी सविस्तर सगळे विचारा, डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत आणि त्याचबरोबर अगदी DD कितीचा काढायचा आहे, कुठल्या नावावरती काढायचा आहे किंवा चेक घेऊन यायचा आहे का, ह्या सगळ्या गोष्टी डिटेल्स कॉलेजला पण तुम्ही अगदी फोन करून डिटेल्स विचारू शकता किंवा डायरेक्ट जर मला सुद्धा तुम्ही कॉल केला तरीसुद्धा मी तुम्हाला डिटेल्स त्याच्याविषयी सांगणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी सगळी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता. आणि एक माझा कॉलिंग नंबर पण दिलेला आहे, त्याही नंबरवरती तुम्ही कॉल करून ह्याच्याबद्दल डिटेल्स माहिती विचारू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी हा रिझल्ट आलेला आहे, पुढे काय करावं अगदी सविस्तर मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असेच नवीन आणि युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच एक लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, जो आपला चौथा राऊंड ज्या विद्यार्थ्यांना सीट्स अलाउड झालेली नाही आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा अगदी चॉईस फिलिंग पाहिजे असेल तर चौथ्या राऊंडसाठी सुद्धा तुम्ही अगदी मला कॉल मेसेज करू शकता. प्रेफरन्सेस लिस्ट मी माझ्यामार्फत तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करणारच आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या राऊंडमध्ये खूप सारे आमचे विद्यार्थी, आमच्या जे पेड काउन्सिलिंग घेतलेले विद्यार्थी, ते खूप साऱ्या विद्यार्थ्यांना ह्या वेळेस नंबर आलेला आहे. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि तुमच्या फ्युचरमध्ये अगदी तुम्हाला कुठल्याही काही अगदी अडचण असेल, तुम्ही नक्कीच मला एनी टाईम कॉल करू शकता. आणि तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न तर पूर्ण झालेलंच आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि जे काही नवीन विद्यार्थी जॉईन होत आहेत, तर तेही विद्यार्थी अगदी तुमचंसुद्धा डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं तुम्हाला असेल, तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी तुम्हाला प्रेफरन्सेस लिस्ट व्यवस्थित तुम्हाला करून तुमच्या रँकनुसार दिली जाईल. आणि ज्या विद्यार्थ्यांना अगदी खूप मार्क कमी आलेले आहेत, तर त्या विद्यार्थ्यांनासुद्धा अगदी अदर राज्यांमध्ये सुद्धा, अगदी कर्नाटका किंवा तामिळनाडू या ठिकाणी सुद्धा अगदी कमी मार्क आणि कमी बजेटमध्ये सुद्धा BAMS admissions मी करून देत आहे. तर अशाही विद्यार्थ्यांनी नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.